त्यांच्या बरोबर सहा तास चर्चा केली आहे, सहा. त्यांच्या ज्या ज्या मागण्या होत्या त्या शंभर टक्के झाल्याच पाहिजेत, त्या मला मान्य आहे. प्रत्येक कार्यकर्ता प्रोटेक्ट झाला पाहिजे, ते अर्थातच मान्य आहे. आणि त्याच्यामुळे आता त्यांच्या मनात काही वेगळं असेल तर मला माहिती
काय मागण्या होत्या मॅम? काय मागण्या होत्या?
सहा तास चर्चा.
त्यांची मागणी अशी होती की प्रत्येक कार्यकर्त्याला न्याय मिळावा. आता एक तर माझा एक भ्रम असा नाहीये की हे हा जो पक्ष चालतो तो माझ्यामुळे चालतो. पक्ष आदरणीय पवार साहेब केंद्रबिंदू म्हणून चालतो. मी त्या भ्रमात नाही. तुम्ही आहात का? नाही. नाही ना?
पण त्यांनी
त्याच्यामुळे आमचं आमचं सगळं असं म्हणणं आहे की जर आदरणीय पवार साहेब हे आपले केंद्रबिंदू असतील तर पवार साहेब म्हणेल पूर्व दिशा, सिंपल.
नाही मात्र ताई, तुम्ही असं म्हणालात आता
भ्रमात भ्रमात माझ्या
कॉर्पोरेशनचा आलेला नाही अजून, त्याच्यामुळे कोण कुणावर बसेल हे मला माहिती नाही, कारण का अजून इलेक्शन व्हायचे आणि रिझल्ट लागायचे.
ताई,
त्याच्यामुळे मी नाही प्रेडिक्ट, मी काय ॲस्ट्रॉलॉजर किंवा काय.
ताई, बर ताई, ताई सकाळपासून
ज्यावेळेस ज्यावेळेस पक्ष फुटला ज्या.
आमच्या पक्षात प्रोटोकॉल नसतो, आम्ही कुटुंब म्हणून पक्ष चालतो. या पक्षात सब समान आहे. आदरणीय पवार साहेब सोडून आम्ही सब इक्वल आहे.
ताई, ताई, ते सकाळपासून काय बोलले?